आषाढ महिन्यामध्ये ज्यांचा जन्म झाला आहे त्यांचे गुण काय आहेत बरं? ज्योतिषशास्त्रात प्रत्येक महिन्याचे आपले वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. ज्योतिषशास्त्रात जन्मतारीख, महिना, आपली जन्मराशी यावरून आपल्या राशीचे गुणदोष समजतात. याप्रमाणे आपल्या जन्म महिन्यावरून देखील माहिती घेता येते. चला तर मग जाणून घेऊया या महिन्यात जन ज्यांचा जन्म आहे त्यांचे व्यक्तिमत्व कसे असणार आहे. या महिन्यामध्ये जन्म झालेले लोक स्वच्छंदी असतात, आपल्यातच ते व्यस्त असतात. या लोकांना आपल्या इच्छेच्या विरुद्ध काम करायला अजिबात आवडत नाही. या मंडळी इतरांना आपल्याकडे लवकर आकर्षित करतात. हे लोक हुशार, बुद्धिमान आणि मेहनती असतात. आपल्या व्यवहाराने ही लोक इतरांना आपल्याकडे नेहमीच प्रभावित करत असतात. या लोकांना ही गोष्ट फार चांगल्या प्रकारची माहीत असते की समोरच्यांकडून आपलं काम कसं करून घ्यायचं आहे. गंमत म्हणून म्हणायचं झालं तर बोर देऊन आवळा काढण्यामध्ये ही मंडळी जास्त पटायत असते. या लोकांना मित्रमंडळी देखील भरपूर असते. या लोकांना हिंडायला फिरायला फार आवडत असतं. चैनीच्या वस्तू खरेदी करणं, महागड्या वस्तू वापरणं, टापटीप राहणं या लोकांचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक गोष्टीत यांना जास्त जास्त गोष्टी हव्या असतात, अपेक्षा प्रत्येक वेळी जास्त असतात. थोडक्यात या व्यक्तींचं समाधान बऱ्याप्रमाणे होत आहे होत नाही. ये दिल मांगे मोर हे गाणं किंवा ही म्हण यांच्या बाबतीमध्ये आत्ता या ठिकाणी लागू होते. तर हे होतं आषाढ महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांचे गुणवैशिष्ट्य. धन्यवाद.